नमस्कार, मी शिवसैनिक. महिलांसाठी एक महत्त्वाची सूचना. आता अर्ध्या तासापूर्वी आमच्या शिवसेना कार्यालयामध्ये काही महिला आल्या. एक 8-10 महिला होत्या. ॲड्रेस विचारत आल्या त्या. त्यांनी विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे, असं असं आहे. तर त्या बिल्डिंगच्या इकडे पण जाऊन आल्या, पण तो चुकीचा ॲड्रेस होता. तर मी विचारलं विषय काय आहे नक्की, तर ते बोलले आमच्याबरोबर फ्रॉड झालेला आहे. मी बोललो तुम्ही कुठून आलाय? तर ते बोलले आम्ही कल्याणवरनं आलेलो आहे. आज आम्ही 15 दिवस झालोय फिरतोय सगळ्या गोष्टीकडे, पण आम्हाला कोणत्या गोष्टीचा न्याय भेटत नाही. मी बोललो विषय काय? त्यांनी आम्हाला विचारलं इकडे, मी त्यांना बसवलं आणि विचारलं की नक्की काय विषय. तर त्यांनी सांगितलं की एक 20-25 दिवसापूर्वी त्यांना एकाला फोन आला की तुम्हाला आम्ही लोन करून देतो, 20 लाख 30 लाख तुम्हाला लोन करून देऊ शकतो. तर त्या महिलाला गरज होती, तर ती बोलली ठीक आहे. तो माणूस, त्यांनी पहिले विचारलं की तुम्हाला नंबर कुठून भेटला, तर ते बोलले आम्हाला नंबर भेटतात एजन्सीमधून, तर आम्हाला तुमचा नंबर भेटला असं काही नाही आहे, तुम्ही सांगा आम्ही तुम्हाला नक्की मदत करू, असं त्या समोरच्या व्यक्तीने त्यांना सांगितलं. ते सांगितल्याच्या नंतर तो व्यक्ती त्यांना भेटायला गेला की तुम्हाला कितीचं लोन हवं आहे, तर त्या महिलांनी सांगितलं मला 20 लाखाचं लोन पाहिजे. तर त्या महिलांनी 20 लाखाचं लोन पाहिजे म्हणून सांगितलं. रेडी झालं, पेपर पण जास्तच नाही, फक्त आधार कार्ड पॅन कार्ड ह्याच्यावर तो लोन करून देतो म्हटला 20 लाख रुपये. ती महिला पण खुश झाली की बाबा चल माझं कुठेतरी लोन होतंय. त्यांना सांगितलं की तुम्हाला 20 नाही, आम्ही 15 लाखाचं लोन सँक्शन करतो. तुम्ही बघू शकता, हे बघा, विजय लक्ष्मी पतसंस्था पालघर असं हा फॉर्म देतात ते. त्यांच्यावर त्यांनी लिहिलं की बाबा तुमचं 15 लाखाचं लोन होणार आहे आणि तुम्हाला हप्ता पडणार आहे 12,700चा, असं सांगितलं त्या महिलाला. ती महिला पण खुश झाली, चल बाबा माझा कुठेतरी लोन. पण सुरुवातीला त्यांनी त्यांच्याकडे मागणी केली की मी तुमचं लोन पास करतो, या सगळ्या हे पण तुमचं 15 लाखाचं लोन पास होणार आहे, तुमचं अप्रुव्हल होणार आहे, मला 2 लाख रुपये द्यावे लागतील. तर त्या महिलाकडून त्यांनी सुरुवातीला 50,000 घेतले, नंतर 50,000 घेतले, नंतर 20,000, 30,000 अशी मागणी करत त्यांनी त्यांच्याकडून 1,80,000 रुपये घेतले. त्याच्यानंतर आणखीन त्यांच्याबरोबर त्यांच्या मैत्रिणी होत्या, त्यांचं पण लोन करून करतो असं तो म्हणाला. आणि त्यांनी एक 20 ते 25 महिला आजूबाजूच्या सर्वांचं एकत्रच लोन करतो असं बोलला. काही महिलाकडून 20,000, कुणाकडून 30,000, कुणाकडून 50,000, कुणाकडून 1 लाख, अशी पूर्ण टोटल रक्कम 12 ते 15 लाख रुपये ह्या या माणसाचं नाव आहे अंकुश भोईर आणि हे रिसिप्ट देतात. हे बघा, तुम्ही बघू शकता, विजय लक्ष्मी पतसंस्था पालघर ही अशी रिसिप्ट देतात. आणि इथं लिहिलंय, हे बघा, 3750 रिसिप्ट. त्याच्यानंतर ऑनलाईन सगळ्याकडून पेमेंट घेतात जीपेनी की 50,000 द्या, आता तुमचं काम होतंय पुढे, आता तुम्हाला भेटणार आहे, आता तुमचं 8 दिवसात काम होईल, 12 दिवसात काम होईल. असं ह्या महिलांना एवढं म्हणजे गोड बोलून त्यांच्याकडून ही रक्कम उकळली गेली आहे, त्यांची फसवणूक केली गेली. आणि काही महिला होत्या की ते बोलले की नाही, तुम्ही पहिलं नाही बोललं, एकत्रच मी सर्व महिलांचे हे करणार, लोन करणार, सगळ्यांचे लोन पास होणार, तुम्ही कुणी टेन्शन घेऊ नको. त्याचा एक पार्टनर आहे विजय गायकवाड आणि अंकुश भोईर, हे दोन आणखीन त्याच्यामध्ये आणखीन ह्या रॅकेटमध्ये किती जण असतील माहीत नाही. तर असे हे स्लम एरियामध्ये जातात, बायकांना बोलतात त्यांच्याशी, त्या महिलांशी की बाबा तुमचं लोन पास करतो आम्ही आणि तुम्हाला चांगली ते चांगली रक्कम देऊ आम्ही, तुम्ही काय टेन्शन करू, आधार card, PAN card, ration card ह्याच्यावर लोन देतो ह्याचा बोलतात. आणि ही विजय लक्ष्मी पतसंस्था ही असे रिसिप्ट देतात, सांगतात तुमचं काम होणार आहे आणि 4 दिवसांनी 5 दिवसांनी परत बोलतात 5,000 पाठवा, 4,000 पाठवा, 3,000 पाठवा. या महिलांनी असं करत करत बऱ्याच महिलांनी आज एक महिना झाला या गोष्टीला की असे पैसे त्यांनी कमीत कमी 14-15 लाख रुपये उकळलेले आणि आता तो फक्त भेटत नाहीये, काय नाहीये, चुकीचा ऍड्रेस दिलेला आहे. त्याच्या नावाची कंप्लेंट डोंबिवलीमध्ये मानपाडा या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा दिलेली आहे. अंकुश भोईर म्हणू शकतात. तर मला सर्व महिलांना सांगायचं आहे, माझ्या आया बहिणींना, की तुम्ही अशा भानगडीत पडू नका की कोणी फोन करेल, तुमचं लोन करेल. अशी पतसंस्था वेगवेगळ्या असतात, तुम्हाला दाखवतील की आम्ही ह्या संस्थेचे, आम्ही तुम्हाला मदत करू. तर असं काही होत नाही. तुमच्याकडून सुरुवातीला पैसा घेतला जातो, स्टॅम्प, शिक्का, सही सर्व दाखवतात, काहीच करत नाही आणि ते लोक पैसे घालतात. लक्षात ठेवा. तर तुम्ही ह्या गोष्टीला बळी पडू नका. सर्व माझ्या आई बहिणींना तुम्हाला नम्र विनंती आहे की सर्व गोष्टीची पूर्ण पातळी, पूर्ण चाचणी करा, त्यानंतरच तुम्ही त्या गोष्टी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.